जम्मू काश्मीरमध्ये ज्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला होता, ते त्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. काय सांगशील, कसं समाधान व्यक्त करतोस?
आनंद आहे या गोष्टीचा की ज्यांनी आमच्यावरती हल्ला केला होता त्यांना आज मारून टाकण्यात आलेलं आहे. आणि मी भारतीय लष्कराचं आणि गव्हर्मेंटचं हे दोघांचं पण धन्यवाद देईन की त्यांनी एक कंटिन्यू ते या मिशनच्या मागावर होते आणि आज ज्यांनी आमच्यावर गोळीबार केला त्यांना मारण्यात आलेलं आहे. आनंद आहे यासाठी.
खरं पाहिलं तर आज तिघांना एक प्रकारे श्रद्धांजली आहे. भारतीय सैनिक असेल किंवा सरकार असेल, कशा पद्धतीने हे करशील, व्यक्त करशील तुझ्या भावना?
मी दोघांना पण धन्यवाद देईन, कारण हे कंटिन्युअसली ते या गोष्टीच्या इन्व्हेस्टिगेशन करत होते, हे शोधत होते यांना. त्यामुळे बरेच महिने म्हणजे चालू होतं हे इन्व्हेस्टिगेशन, शोधणं खूप कठीण होतं, पण तरीसुद्धा त्यांनी पूर्ण 24 तास ते कामं करतच असतील, भारतीय लष्कर असेल, गव्हर्मेंट असेल, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देईन.